नमस्कार, मी वैद्या सौ माया राहुल बोरखडे, भिरड. अ, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आरोग्यदायी असावे ही सदिच्छा. अ, आज आपण वातव्याधी आणि आयुर्वेद यावर बोलणार आहोत. मागच्या वेळी आपण पाहिलं आहे की आपलं शरीर हे सप्तधातू आणि त्रिदोषांनी बनलेलं आहे. हे त्रिदोष म्हणजे वात, पित्त, कफ. जर हे त्रिदोष बॅलन्स्ड असतील तर आपण स्वस्थ असतो. पण कुठल्या कारणाने जर ह्या त्रिदोषांमध्ये काही विषमता निर्माण झाली, मग आपल्याला वातव्याधींना किंवा इतर काही व्याधींना त्रिदोषांमुळे विषमता निर्माण होऊन व्याधींना आपल्याला सामोरे जावे लागते. ह्या त्रिदोषांपैकी पैकी वातदोष हा सर्वात महत्त्वाचा दोष आहे असे म्हणावे लागेल, कारण दैनंदिन जीवनामध्ये आपण सर्व ज्या क्रिया करतो त्या सर्व क्रिया ज्या वातदोषामुळे होतात, तोच वातदोष जर दूषित झाला तर आपल्याला वेगवेगळ्या वातव्याधींना सामोरे जावे लागते. तर हा वातव्याधी आपल्याला का होतो, आपला वात का दूषित होतो, वात का प्रकोपित होतो, याची काही कारणे आहेत, ती आपण बघूया. चुकीचा आहार, चुकीची दिनचर्या, चुकीची ऋतुचर्या, आघात, कॅल्शियम कमी होऊन जो ऑस्टिओपोरोसिस होतो तो, मानसिक ताणतणाव, अनियंत्रित आणि वाढणारे वजन, वय आणि ऋतू, ह्या काही अशा गोष्टी आहेत ज्याचा परिणाम वातावर होतो आणि आपला वातदोष वाढतो आणि त्याची लक्षणे आपण मग शरीरावर बघतो. तर आता ह्या वाताचे काय गुणधर्म आहे? वात हा चल असतो, तो लघु असतो, तो सूक्ष्म असतो, तो शीत असतो आणि तो रुक्ष असतो. मग असा वात जेव्हा आपल्या शरीरामध्ये वाढतो तर आपल्या शरीरामध्ये काही बदल होतात. आपल्या शरीरातली रुक्षता वाढते, आपली त्वचा रुक्ष होते, आपले केस रुक्ष होतात, आपलं पोट साफ होत नाही, कॉन्स्टिपेशन होतं, उत्साह राहत नाही, पेशंट सदैव म्हणतो की मी सुस्त राहतो आहे म्हणून. त्याचप्रमाणे पेशंटला मानसिक ताण आल्यामुळे पेशंटच्या सांध्यांवर, पेशंटच्या नसांवरही त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळतो. त्याचप्रमाणे आपण पाहतो की वाढलेल्या वातामुळे आपल्या छोट्या मोठ्या सर्वच सांध्यांवर त्याचा परिणाम होतो. आपण बरेचदा ऐकतो की रुग्ण आपल्याला सांगतो की त्यांना गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे, सांधे सुजतात, हातापायामध्ये मुंग्या येतात, सांधे दुखतात, त्यांना उठताना, बसताना, वागताना, चालताना किंवा ज्या सांध्यांच्या ज्या क्रिया आहेत त्या क्रिया करताना त्यांना त्रास होतो. याचाच अर्थ त्यांच्या शरीरामध्ये वात हा वाढलेला असतो. मग आता अशा रुग्णाला जेव्हा आपण आयुर्वेदीय चिकित्सा सुरू करतो तेव्हा काही मुद्दे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं असते. असा पेशंट आपल्याकडे आल्यानंतर आपण सर्वप्रथम पेशंटचं वय किती आहे, कारण प्रौढावस्थामध्ये वात वाढतो. ऋतू कोणता आहे, कारण थंड ऋतूमध्ये वात वाढलेला असतो.
त्या रुग्णाची पचनशक्ती कशी आहे, कमजोर पचनशक्ती असेल तरीही वात वाढतो, त्या व्यक्तीला कुठली व्यसने आहेत का, मानसिक ताणतणाव आहे का, किंवा त्या व्यक्तीचे नियंत्रण अनियंत्रित असे वजन वाढते आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचे मुद्दे आपल्याला लक्षात घेणं गरजेचे असतात आणि ह्या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपण त्याची चिकित्सा सुरू करतो. तर अशा वातव्याधींमध्ये आपण तीन प्रकारची आयुर्वेदीय चिकित्सा देतो. त्यामध्ये सर्वप्रथम आपण संशोधन, दुसरं संशमन आणि तिसरं निदान परिवर्जन. आता संशोधन म्हणजे काय, तर वाढलेल्या वाताला किंवा वाढलेल्या दोषांना जवळच्या मार्गाने पंचकर्माद्वारे आपण शरीरातून बाहेर घालवतो, म्हणजे आपण शरीराची शुद्धी करतो, शरीराचे शोधन करतो. दुसरी संशमन चिकित्सा. संशमन चिकित्सेमध्ये वातनाशक औषधी द्रव्यांचा उपयोग करून वाताचं शमन केले जाते. आणि तिसरी निदान परिवर्जन, म्हणजे ज्या कारणांनी आपल्या शरीरामध्ये वात प्रकोपित झालेला आहे त्या कारणांचा त्याग करणे. अशा प्रकारे आपण तिन्ही प्रकारची ही चिकित्सा करत असतो. आता वात आपल्या शरीरामध्ये वाढतो म्हणजे त्याची रुक्षता वाढते, मग आपल्याला स्नेहनाची गरज असते. आता हे स्नेहन फक्तच बाहेरून शरीराला किंवा सांध्यांना तेल लावून होत नसते, तर स्नेहन हे बाह्यतः आणि अभ्यंतर अशा दोनही रीतीने केले जाते. सांध्यांना शरीराला अभ्यंग करणं, त्याचप्रमाणे वातनाशक औषधी गुणधर्मांनी युक्त अशा तेलाचं सेवन करणं, ज्याला आपण स्नेहपान असे म्हणतो. यासाठी आपण तीळ तेल, सरसूचं तेल, तूप आणि सिद्ध तेलांचा उपयोग करतो. आता ह्या चिकित्सांच्या सोबतच आपल्याला काही घरगुती उपायही करणे गरजेचं असते. जसं मी पेशंटला सांगते की कोवळी सूर्यकिरणे आपण अंगावर घ्यावी, भिजलेले मेथीदाणे असतात ते सकाळी उपाशीपोटी खावे, वृक्ष आहार घेऊ नये, तिखट आहार घेऊ नये, गरम जेवण जेवावं, गरम पाण्याचं सेवन करावं, हलकासा व्यायाम करावा. त्याचप्रमाणे ध्यान, धारणा, प्राणायाम, योगा याचा आपण सहारा घ्यावा. त्याद्वारे आपण मानसिक ताणतणाव दूर करू शकतो. आपण पेशंटला जेव्हा व्यायाम करायला सांगतो, पेशंट म्हणतात मॅडम सांधे दुखतात आहे, आखडले आहे, मग व्यायाम कसा करायचा? तर माझे म्हणणे एकच आहे की नियमित रूपाने पण दररोज जर आपल्या सांध्यांना सहन होईल एवढा व्यायाम नियमितपणे जर आपण केला तर आपल्या सांध्यांची हालचाल जी आहे ती नेहमीसाठी होऊ शकते आणि पेशंटला कुठल्याही वातव्याधींची लक्षणे तेवढ्या प्रमाणामध्ये जाणवत नाही. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असे म्हटल्या जाते, पण मी असे म्हणेल की व्यक्ती तितक्या प्रकृती, आणि प्रत्येकाने जर आपली प्रकृती जाणून त्यानुसार जर आहार घेतला, त्यानुसार जर दिनचर्या ऋतुचर्या ठेवली तर एकतर आजार होणार नाहीत आणि इनकेस जर ते झाले असतील तर आपल्याला त्यावर लवकर नियंत्रण मिळवता येते. तर अशा प्रकारे आज आपण वातव्याधी आणि आयुर्वेदीय दृष्टिकोन यावर बोललो आहोत. यासंबंधी अजून कोणाला काही शंका असतील किंवा मार्गदर्शन हवे असेल तर कृपया माझ्याशी संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार, मी वर्षा त्रिभुवने. मला वाताचा आठ दहा वर्षापासून त्रास होता. मी अनेक ठिकाणी उपचार केला, पण मला काही फायदा झाला नाही. त्यानंतर मला बोरखडे मॅडमचं नाव समजलं.
त्यांची ट्रीटमेंट घेतल्यामुळे मला पंच्याहत्तर टक्के फायदा झाला आणि यानंतरही मी त्यांची ट्रीटमेंट कंटिन्यू चालू ठेवत आहे. त्या मला त्यामुळे मला शंभर टक्के फायदा होईल अशीच आशा आहे.
नमस्कार, मी Devidas Solanke, retired police inspector. मी पस्तीस वर्षापासून अमरावती शहरात आहे. माझ्या मिसेसला वाताचा त्रास होता. मॅडम मॅडमचा मला संपर्क, आम्ही मॅडमच्या संपर्कात आलो. लहान मुलाकडून माहिती मिळाली आणि आज आम्ही त्यांनी दिलेलं औषध नेहमी घेतो. मिसेसला कुठलाही आता त्रास जाणवत नाही. पण माझी मुलगी जी मुंबईत राहते तिच्याकरता मी अमरावती शहरात अमरावती शहरातील डॉक्टरनी मला हतबल केलं होतं. परंतु डॉक्टर खकरानी आणि नागपूरचे डॉक्टर सांगितले, इलाज केला तरी फरक पडला नाही. मॅडमला दाखवलं, मॅडमनी औषध दिलं. आज माझी मुलगी पंच्याहत्तर टक्के बरी आहे. आणि आशा आहे की दर दरमहा मॅडम मला आठवणीनं फोन करते आणि तिचं औषध घेण्यासाठी बोलावते. तिचं औषध मी इथून पार्सल मुंबईला पाठवतो आणि माझी मुलगी ते औषध घेते. आशा अशी आहे की शंभर टक्के ती कव्हर होईल.
नमस्कार, मी मानसी बेहरे. मला आधी पाच वर्षापूर्वी, पाच सहा वर्षापूर्वी इन्फर्टिलिटीचा त्रास झाला.
आणि हे सगळं मी करणार आहे. बापाने माझ्याकडे
म्हणजे माझ्या लग्नाला आता बारा वर्ष झालेले आहे.
ते तर त्याला मिळेल.
तीन वर्ष झाले तरी मला बाळ होत नव्हतं. त्यानंतर मी खूप ट्रीटमेंट घेतली. पाच वर्षापर्यंत सतत डॉक्टरां म्हणजे मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडे गेले. इवन मी अमरावतीच्या बाहेरचे डॉक्टरसुद्धा केले, मूर्तिजापूर, नागपूर सगळीकडले गेले आणि आयुर्वेदिक पण केले, पण मला काहीच आला आराम नाही मिळाला. मला पी सी ओ डीचा त्रास झाला, मला हार्मोनल इम्बॅलन्स झालं त्या त्या औषधांमुळे. त्यानंतर मला आमच्या बाजूच्या ताई आहेत एक मा प्राजक्ता सानप म्हणून, त्यांनी मला मॅडमचा ॲड्रेस दिला. मॅडमचा ॲड्रेस दिला तर मी मॅडमकडे आली आणि मॅडमनी मला एका महिन्यात माझा पी सी ओ डीचा त्रास दूर केला. त्यानंतर मॅडमवर इतका विश्वास बसला आणि सहा महिन्यात मॅडमनी मला मला बेबीची म्हणजे मला गुड न्यूज मिळाली. मॅडममुळे मला आता छान दोन हेल्दी मुलं आहेत, मुलगा मुलगी. आणि त्यानंतर मुलाला पण थोडा त्रास झाला होता. आमच्या माया बोरखडे मॅडम म्हणजे आमच्यासाठी देवानंतर जर म्हणता येईल तर मॅडमच आहे.